तर नमस्कार मित्रांनो, Mpsc combine teaching या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण शेकडा नफा तोटा या टॉपिक वरील प्रश्न बघणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हा हे गणित तुम्हाला मी सोडून दाखवणार आहे, फक्त लक्ष द्या मित्रांनो. एका व्यापाऱ्याने दोन वस्तू हजार रुपयाला विकल्या. पहिल्या विक्रीमुळे त्यास वीस टक्के नफा तर दुसऱ्याच्या विक्रीमुळे तीस टक्के तोटा झाला, तर त्या व्यवहारात शेकडा नफा किंवा तोटा किती झाला? तर मित्रांनो, अशा प्रकारचे गणित आपल्याला सोपे विचारले जातात आणि ते आपण त्याच्यावर दुर्लक्ष करतो, त्यामुळे आपल्याला जमत नाही. तर मित्रांनो, एकदम सोपं आहे. याचा आपल्याला फॉर्म्युला आहे मित्रांनो, X plus Y plus X X Y upon hundred. तर मित्रांनो, आपण बघू शकता, आपले जर कन्सेप्ट जर क्लिअर असेल तर आपल्या गणित तेव्हाच सुटतं. तर पहिल्या विक्रीमुळे त्यास नफा किती झाले मित्रांनो? वीस टक्के, म्हणजेच प्लस वीस. तर प्लस वीस टक्के नफा झालाय आणि तोटा किती झालेला आहे? तीस टक्के तोटा झाला, म्हणजे मायनस मायनस झाला, म्हणजे मायनस तीस टक्के तोटा झाला. म्हणजेच मायनस प्लस मायनस बरोबर मायनस होतं मित्रांनो. आणि आपलं वीस गुणिले तीस, X Y divide by hundred, म्हणजेच वीस गुणिले तीस गुण भागिले शंभर. मित्रांनो, शून्याला शून्य गेलं, शून्याला शून्य गेलं. तर मित्रांनो, प्लस वीस मायनस तीस मायनस दोन गुणिले तीन, म्हणजेच मित्रांनो प्लस वीस मायनस तीस अधिक सहा मित्रांनो. आणि मित्रांनो, याचे याचे आता मायनस प्लस प्लस होणार, म्हणजेच तीस अधिक सहा हे छत्तीस झाले मित्रांनो आपले. आणि मायनस प्लस वीस मायनस छत्तीस म्हणजे मित्रांनो मायनस प्लस मायनस मायनस होतं मित्रांनो. याचा अर्थ उरले आपले छत्तीस मधून वीस गेले सोळा, म्हणजे मोठ्या मोठ्या संख्येचे चिन्ह मायनस असल्यामुळे आपण सोळा केलं, म्हणजे मायनस सोळा आल्या उत्तर मायनस सोळा आल्यामुळे मित्रांनो आपल्याला सोळा टक्के तोटा झाला. प्लस आला असता मित्रांनो तर नफा झाला असता, त्याच्यामुळे आपल्याला.